I News.
मित्रांनो, खरं तर satana नगरीच्या सांस्कृतिक इतिहासातला हा एक वेगळा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थाने दिग्गजांच्या कार्यकर्तृत्वाला आणि कर्तव्यनिष्ठांच्या मांदियाळीला सलाम करण्याचा सोहळा आपण म्हटलं तर अधिक उचित ठरेल असं मला वाटतं. या सोहळ्यामध्ये मंचावर विराजमान झालेली ही जी व्यक्तिमत्व आहे ती खऱ्या अर्थाने ज्ञानोबांच्या माऊलींच्या शब्दात सांगायचं झालं तर ही कर्तव्यनिष्ठांची मांदियाळी आहे. आणि अगदी थोडंसं शायरीमध्ये सांगायचं झालं तर जो दिल कहे खूबसूरत, जो दिल कहे खूबसूरत, खुदा ने ऐसे बहुत कम लोग बनाए हैं. जो दिल कहे खूबसूरत, खुदा ने ऐसे बहुत कम लोग बनाए हैं, मगर जिन्हें ऐसा बनाया है वो सब आज हमारी महफिल में आए. मित्रांनो, या नितांत सुंदर प्रेरणादायी या कार्यक्रमामागची भूमिका अर्थातच प्रास्ताविक करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत satana महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य आदरणीय बी जे शेवाळे सर.
वेळेचं अवधान सांभाळण्यासाठी चंदनाच्या झाडाप्रमाणे आपल्या कर्तव्यनिष्ठेनं सगळ्या समाजामध्ये सुगंध पसरवणारी अशी सोन्यासारखी माणसं ज्या व्यासपीठावर विराजमान आहेत, दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. दिव्यत्वाचं कार्य करणाऱ्या या सर्व मान्यवरांना आणि कर्मवीरांना मी प्रथमतः वंदन करतो आणि दरवर्षी नित्य नियमाने मोठ्या उत्सुकतेने आणि श्रद्धेने पंढरीला जाणाऱ्या वारकऱ्यांच्या श्रद्धेने आमच्या गावातली ही लोकगंगा दरवर्षी इथे प्रकट होते. या सर्व ज्ञानयात्रेच्या वारकऱ्यांनाही मी मनापासून नमस्कार. मित्र हो, मला दरवर्षाप्रमाणे प्रास्ताविकासाठी साधारण आठ दहा मिनिटाचा वेळ दिला जातो. तेवढ्या वेळेमध्ये मी माझं मनोगत मांडण्याचा प्रयत्न करतो.
लहानपणी कुठेतरी वर्गामध्ये भूमितीच्या क्लासमध्ये असं शिकवण्यात मला आलं होतं की two parallel lines never meet. समांतर रेषा ज्या असतात त्या समांतरच चालत असतात, त्या कधी एकमेकाला भेटत नाही. भूमितीचा हा नियम मोडण्याचं काम आमचे देवेंद्रजी वाघ गेल्या पंधरा वर्षापासून सातत्यानं करतायत. अनेक समांतर रेषा या ठिकाणी एकत्र येत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मला अजून जरी भूमितीचा मी कच्चा विद्यार्थी होतो तरी काही कोणांचे प्रकार आमच्या सरांनी सांगितलेले होते, लघु कोन, विशाल कोन, काटकोन वगैरे. पण शाळेतून बाहेर आल्यानंतर जीवनाच्या शाळेमध्ये प्रवेश केल्यावर असं कळलं की या कोणांच्या पलीकडे आणखीन एक कोण असतो, तो असतो दृष्टिकोन. आणि प्रत्येक दृष्टी असलेल्या माणसाला हा दृष्टिकोन असेलच असं सांगता येत नाही, पण ज्याला दृष्टी नाही पण दृष्टिकोन आहे असा देवेंद्रजी वाघ हा तरुण सातत्याने गेल्या पंधरा वर्षापासून या महिन्यामध्ये आपला हा कार्यक्रम होत असतो. मित्र हो, या निमित्तानं मी जेव्हा साठीत प्रवेश केला नव्हता तेव्हा मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पहिल्यांदा केलो आणि आता मी पुढील महिन्यामध्ये पंच्याहत्तरावी माझी पूर्ण करतो आहे. सातत्यानं हे काम माझ्याकडे चालू. मित्र हो, थोड्या आठवणी सांगतो, मला एक दोन मिनिटं जरा आयोजकांनी वेळ जास्त द्यावा, की कवी विठ्ठल वाघांच्या शब्दामध्ये माझी स्थिती मला सांगता येईल. रवी घुसळे ताकात काठावर येते लोणी, असा घुसळलो आत ओठावर येते गाणी. इथे गाणी ऐवजी मला आठवणी असं म्हणावं लागेल. प्रथमतः या आठवणींच्या ओघामध्ये दरवर्षी एक एका मिनिटामध्ये ज्या सामाजिक स्थितीच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेतो त्याचा उल्लेख करणं मला वाटतं अनुचित ठरणार नाही. आणि आजच्या सामाजिक परिस्थितीवर फक्त संपूर्ण गेल्या आठवड्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या आल्या असतील आणि तुम्ही टी व्हीच्या स्क्रीनवर जे पाहिलं असेल ते आठवून पहा. त्याच्यावर मला टीका टिप्पणी करण्यापेक्षा मी ज्या इंग्रजी साहित्याचं अध्यापन पस्तीस वर्ष केलं त्यातल्या दोन कवींच्या दोन ओळी फक्त सांगतो. त्यातली पहिली ओळ आहे डब्ल्यू बी येट्स नावाच्या कवीची, Things fall apart centre cannot hold, mere anarchy is loosed upon the world, best lack all conviction while the worst are full of passionate intensity.
थोडक्यात अर्थ असा, या जगामध्ये, या समाजामध्ये दुष्कर्म, गुंडगिरी, हिंसा, अनाचार, बेबंदशाही का फोफावते? तर best lack all conviction while the worst are full of passionate intensity. म्हणजे जे सद्गुणी आहेत, सन्मानमार्गे चालणारे आहेत, ते निष्क्रिय झालेले आहेत, ते दुबळे झालेले आहेत. आणि the worst, जे अत्यंत वाईट असतील त्या त्यांची सगळी चलती आहे. तेव्हा हे वर्णन खरं म्हणजे त्याने दीड दोनशे वर्षापूर्वी करून ठेवलं आहे, पण आजही तुम्ही या ओळींचा संदर्भ आजच्या समाजाला लावून पहा, हिंसेच्या लाटेमध्ये आपण बुडत नाही आहेत का? कुठेतरी अत्यंत अनाचार आणि अनैतिकता याच्याबद्दल आपल्याला काही खेद वाटतो की नाही? आणि म्हणून या सामाजिक वास्तवाच्या पार्श्वभूमीमध्ये सक्रिय असणाऱ्या सद्गुणी लोकांची शक्ती वाढावी म्हणून हा एक वैचारिक व्यासपीठाचा कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून आपण राबवत असतो. मी जेव्हा म्हटलं की समाजामध्ये एकी नाही, लोक एका दिशेने तोंड करून चालत नाहीत वगैरे वगैरे, तर काही अतिआशावादी लोक मला असं म्हणतात की तसं नाही सर, तुम्ही इतके निराशावादी कसे? अहो आम्ही चालतो ना, चार लोक एकत्र येतो, आमची चारींची तोंड एका दिशेला असतात, आम्ही एकाच दिशेने चालतो, पण केव्हा? जेव्हा आमच्या खांद्यावर पाचवा असतो तेव्हा. तेव्हा या सामाजिक परिस्थितीचा जर विचार केला तर सामान्य माणसाचं पिचण्यातलं जगणं जे आहे ते कवीच्या शब्दामध्ये मांडायचं तर इतकेच मला जाताना सरनावर कळले होते, इतकेच मला जाताना सरनावर कळले होते, मरणाने केली सुटका जीवनाने छळले होते. सामान्य माणसाला जगणं म्हणजे असा छळबाद का वाटावा याचा विचार करण्याची ही गोष्ट आहे. आणि म्हणून जर असं म्हणायला लागलो आपण की सगळा समाज असाच किडलेला आहे का, तर तसंही नाही. कारण या समाजामध्ये काही चांगलं घडतंय. आपण वेलफेअर स्टेट, डेमोक्रेसी, लोकशाहीची व्यवस्था स्वीकारलेली आहे. या व्यवस्थेमध्ये खरी अंमलबजावणी करणारी ही अधिकारी मंडळी असते, ज्यांचा सन्मान एका अधिकाराच्याच नावाच्या पुरस्काराने आपण देतो. कारण तीर्थे धोंडा पाणी देव रोकडा सज्जने, असा एक रोकडा सज्जन Dev Mamledar यशवंतराव महाराज होता, ज्याचं लोकांनी मंदिर बांधलं, त्याला देवत्व प्राप्त केलं, देवत्व प्राप्त झालं आणि नरकरणी करे तो नरका नारायण म्हणजे ही उक्ती खरी ठरून दाखवली. तेव्हा या दोन प्रकारच्या अधिकाऱ्यांना जे स्वार्थामध्ये बरबटलेले आहेत, जे लोकांचं शोषण करण्यात आपल्या खुर्चीचा वापर करतायत, त्यांच्यासाठी आमच्या कुसुमाग्रजांना सांगावं लागलेलं आहे की जनसेवेस्तव असे कचेरी डाकूंची ही नसे गुहा, जनसेवेस्तव असे कचेरी डाकूंची ही नसे गुहा, मेजा खालून मेजा उरतून द्रव्य कुणाचे लुटू नका, पिंड फुकाचे गिळू नका.
पण असे सगळे नसतात. याला अपवाद ठरणारे अशा प्रकारची ही जी मंडळी आहे म्हणून त्यांचा विशेष उल्लेख करायचा असतो, म्हणून त्यांना विशेष बोलवायचं असतं आणि त्यांच्या शिरावर अधिक अशा प्रकारची एक जबाबदारीही त्या निमित्ताने द्यायची असते. कारण मी नेहमीच सांगत आलोय, कदाचित पुनरावृत्तीही होईल की कर्मवीरांनो, तुम्हाला एक सामान्य शिक्षक म्हणून माझं एवढीच विनंती आहे की हे तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल की तुमच्या सत्कर्मामुळे अनेक सत्कार तुमच्या अनेक ठिकाणी होतील, ते व्हायलाच पाहिजे. पण हा सत्कार निराळा कोणत्या अर्थाने, तर जसा सगळ्या तलवारी लोखंडाच्याच असतात, पण एखादीच तलवार फक्त भवानी तलवार असते, कारण साक्षात भवानीने ती प्रदान केलेली असते आणि साक्षात शिवबाची मूठ तिला त्याने धरलेली असते. तशाच प्रकारचा देव मामलेदाराच्या नावाने अत्यंत पुनीत झालेला हा पुरस्कार आहे आणि या सर्व कर्मवीरांच्या शिरावरती जबाबदारी अशा रीतीने त्या ठिकाणी तो टाकत असतो. आणि म्हणून गेल्या पंधरा वर्षामध्ये सर या व्यासपीठावर सगळ्यांचीच नावं मला आता सांगणं शक्य नाही, पण आपण हा पुरस्कार ज्यांना दिला आणि ज्यांच्या हस्ते दिले त्यांच्यापैकी काही एक नमुन्यादाखल नावं मला इथे सांगायला आवडेल. कलेक्टर दर्जाची माणसं आम्ही इथे विश्वास पाटील असतील, अविनाश धर्माधिकारी असतील, राजेंद्र भारूड साहेब असतील, अशांना हा पुरस्कार दिला. पोलीस खात्यामधला सगळ्यात हृदयस्पर्शी कार्यक्रम तो जो त्या वर्षी झाला होता, मुंबईवर दहशतवादी हल्ला झाल्यानंतर जे शहीद पोलीस अधिकारी झाले ते हेमंत करकरे, विजय साळसकर, तुकाराम ओंबळे आणि आपल्या विरगावचे चित्ते, या सगळ्यांना मरणोत्तर आपण हा किताब या ठिकाणी दिलेला आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये ज्यांनी लाखो लोकांना महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये दृष्टीदान देण्याचं काम केलंय ते डॉक्टर तात्याराव लहानेंना हा पुरस्कार आम्ही दिलेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये कुलगुरू आणि प्रकुलगुरू doctor Narendra Jadhav, doctor V B Gaikwad यांच्यासारख्या माणसांना आम्ही हा पुरस्कार दिलेला आहे. आणि अशा माणसांचं त्या निमित्तानं त्यांना भवितव्यामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये खरोखरच या पुरस्कारामुळे त्यांच्या पुण्यामध्ये अधिक भर पडलेली आहे. ज्या कलाकारांच्या हस्ते हा दिला पुरस्कार, कारण आमचं देवेंद्र वाघला मी आता माझी परिस्थिती तुम्ही पाहिली असेल तर माझे पाय मला चालता येत नाही, मला उभं राहता येत नाही, आणि म्हणून गेल्या तीन वर्षापासून सातत्याने त्यांना मी नमस्कार करून विनवणी करतो की देवेंद्रजी मला आता रजा द्या. ते म्हणाले मी आंधळा आहे, तुम्ही लंगडे आहे, तुम्हाला रजा नाही. खरंच सांगतो, मला नाही रजा दिली हो त्यांनी याही वर्षी.
आणि अशा अवस्थेमध्ये ही कलाकारांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यामध्ये सुद्धा एक विशिष्ट योजना आहे. कारण कलाकार ते प्रतिभावंत असतात, विजनरी असतात. केशव सुतांच्या शब्दात सांगायचं तर आम्ही कोण म्हणून काय पुसशी, आम्ही असू लाडके देवाचे, तयाने घेतले असे जगत हे आम्हास खेळावया. तर असे हे प्रतिभाशाली लोक, देवाची लाडकी माणसं यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यामध्ये आणखीन या ठिकाणी एक विशिष्ट अशा प्रकारचं औचित्य त्या ठिकाणी आहे असं मला वाटतं. शेवटी देवेंद्रजी वाघांच्या आय न्यूज चॅनलबद्दल, चॅनलची भाऊगर्दी इतकी आहे की मग मगाशी माझ्या वर्गात थेट बसणारा जितेंद्र हा माझा विद्यार्थी आहे, त्याने सांगितलं की या वाहिन्यांच्या भाऊगर्दीमध्ये काय चाललंय आहे. मीही पाहतो, टी व्ही पाहत नाही असं नाही. कुणी आपल्याला दम देऊन त्यांचं घोषवाक्य तयार करतं, उघडे डोळा बघा नीट, तुमची पोच आमची ताकद. खूप चॅनल्स आहेत हो. आमच्या चॅनलचं नावच असं आहे, माणुसकीचे पहारेकरी, ह्युमन व्हॅल्यूज. हे कुठेतरी बुडत आहेत, खाली जात आहेत, घसरण होते आणि म्हणून या मानवी मूल्यांची जतन करण्यासाठी हे चॅनल आहे. कारण बाकीच्या ठिकाणी जर सगळा कार्यक्रम पाहिला तर माझ्यासारख्या एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला दोन प्रश्न पडतात की ती केस धुणं, वाळवणं, कलप करणं वगैरे वगैरे जे पाहिलं तर मला नेहमी प्रश्न पडतो की या जगामध्ये केस धुणं आणि वाळवणं या पलीकडे दुसरा उद्योग आहे की नाही. आणि एकंदर त्या सगळ्या ललना तिथल्या पाहिल्या की दुसरा प्रश्न वस्त्रप्रावरणांच्या संबंधामध्ये पडतो की या देशामध्ये शेतकरी आमचा काही कापूस बिपूस पिकवतात की नाही. तेव्हा हे अशा परिस्थितीमध्ये असा हा कार्यक्रम घडणं आणि त्या कार्यक्रमामध्ये थोडासा एक खारीचा वाटा नियोजनामध्ये मिळाला किंवा प्रत्यक्ष या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात करून देण्यासाठी आणि मान्यवरांना या कार्यक्रमाची पार्श्वभूमी समजावी म्हणून ही जबाबदारी देवेंद्रजी वाघ मला देतात. शेवटी जेव्हा जेव्हा आपण चिंतन करतो तेव्हा नेमक्या काही गोष्टी योगायोगाने येऊन मिळतात. मी जरूर जाणकारांना सांगेन की अधिकारी वर्गाचा हा सत्कार आहे, म्हणून जे जाणकार मंडळी आहे ज्यांना अधिक उत्सुकता असेल, त्यांनी वाचला नसेल तर कालच्या लोकसत्तामध्ये दोन लेख समांतर आलेले आहेत, जरूर वाचावेत. आपण वाचलेच असतील, नसेल तर जरूर वाचा. एका मिनिटात संपवतो. एक लेख आहे मुंबईचे माजी न म्हणजे महानगर पोलीस प्रमुख जुलिय जुलिओ रिबेरो यांचा, आणि त्यांनी तो लेख कशावर लिहिला आहे तर मीरा बोरवणकर नावाचे ज्या पोलीस अधिकारी होता त्याने मॅडम कमिशनर नावाचं पुस्तक लिहिलं आहे आणि त्या मॅडम कमिशनर नावाच्या पुस्तकानंतर त्याने आपली प्रतिक्रिया एका बाजूला ठेवली आहे आणि दुसऱ्या बाजूला संपादकांचं संपादक आहे. दोन्ही जरूर वाचा. त्यातल्या दोन ओळी मी सहज कापून आणलेल्या आहेत कारण त्या अधिकारी वर्गाच्या संबंधात आहेत.
त्याच्यामध्ये ते असं म्हणतात त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की अधिकारांच्या वापराला मूल्यांचा आधार हवा. तो मीरा बोरवणकर यांनी भारतीय पोलीस सेवेतील कारकिर्दीत कसा जपला आहे जपला याबद्दल या पुस्तकातून माहिती मिळू शकते. देशाच्या संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेतलेल्या प्रत्येक अधिकाऱ्याने ते वाचून आत्मसात करायला हवे. खेदाची बाब अशी की सध्या या सेवांमधले अधिकारी हे आपण मूलतः या देशातले लोकांचे सेवक आहोत ही कळीची गोष्टच विसरून गेले आहेत आणि अशाच अधिकाऱ्यांची संख्या वाढते आहे. मग ते अधिकारी आपापले हितसंबंध जपण्याकडे लक्ष पुरवतात. त्यासाठी राज्यकर्त्यांकडून वाटेल त्या सूचना तोंडी अथवा लेखी मिळाल्या तरीही त्या बिनबोभाट अंमलात आणतात आणि एकंदरीत हे लोकसेवक न राहता राजकारण्यांचे सेवेकरी होतात. हे मी बोलत नाहीये, कालच्या लोकसत्तामधला लेख आपण जरूर वाचावा आणि तो मुद्दाम या ठिकाणी कोट केला की याला अपवाद असणारी जी माणसं आहेत त्या माणसांना समाज बाजूला करत नाही, त्या माणसांची ओळख समाज ठेवतो, समाज आपलं ऋण व्यक्त करतो आणि अशाच प्रकारचा दरवर्षी ऋण निर्देश करण्यासाठी म्हणून मनापासून आम्ही हा कार्यक्रम करतो. आणि विशेष मला या वर्षी विशेष वाटलं ऐकून किंवा पाहून इथे की मांढरे साहेब जे शिक्षणा विभागामध्ये आहेत, शिक्षण विभागामध्ये आहेत, कारण मी आता बोलत नाही त्याच्यावर असरचा अहवाल काय, प्रथमचा अहवाल काय, पण ज्या मेन क्षेत्रामध्ये माणसं घडवण्याचं काम केलं जातं, लोकशाहीला नैतिकदृष्ट्या जबाबदार असणारे सजग सुजाण असे नागरिक हवे असतात आणि या शिक्षणासारखं खातं आता साहेबांकडे आहे ही माझ्यासारख्या व्यक्तीने एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब. आज जरा जास्तच वेळ घेतला, नाईलाज होता माझा, कारण यापुढे मी कदाचित असेन मी नसेन मी, पण आज मात्र आलं, येता आलं मला आणि बोलताही आलं, कारण वाघांची दृष्टीच अशी आहे. मी म्हणालो सुद्धा त्यांना माझ्या घरी जेव्हा आले तेव्हा आमच्या टीमचे की म्हटलं तुमचं वागणं कसंही सांगू का, त्या चिनी माणसांच्या म्हणीसारखं आहे की मी तरुण आहे का म्हातारा आहे का मला उठता येतं का, हे याच्याशी तुम्हाला काही घेणं नाही. चिनी लोक जसं म्हणतात, मांजर काळं असो नाही तर पांढरं, जोपर्यंत उंदीर पकडतं ते चालतं. तुम्ही तसे आहात मला चालेल. आलो या संपूर्ण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मला माझं मनोगत व्यक्त करता आलं की माझ्या आयुष्यातली मी मोठी शिदोरी समजतो आणि आपल्या कार्यकर्तृत्वाला पुन्हा एकदा सलाम करतो, प्रणाम करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.